ऊस पिकामध्ये बेवड पिकं कुठली घेतली पाहिजेत, महत्त्वाची गोष्ट आहे. आता काय झालंय, ऊस शेतीमध्ये पिकामध्ये बदल काही नाही अजिबात. म्हणजे काय, नुसतं ऊस ऊस काढून परत दोन तीन महिने गॅप ठेवायचा, परत ऊस, अशा पद्धतीनंच पिकाचं नियोजन शेतकरी करतात. ह्याच्यामध्ये जर आपण पिकांची फेरपालट केली किंवा बेवड पिकं म्हणून दुसरी पिकं निवडली तर त्याचा फायदा उत्पादनाच्या दृष्टीनं आपल्याला चांगल्या पद्धतीने होतो. मग ह्यामध्ये काय केलं पाहिजे, बेवड पिकं म्हणून तुम्ही द्विदलवर्गीय जी पिकं आहे, द्विदलवर्गीय जे धान्य आहे, तर अशा पिकांची तुम्ही निवड करा. मग त्यामध्ये सोयाबीन आहे, त्यामध्ये तुम्ही परत बघितलं तर हरभऱ्यासारखं पीक आहे, करडईसारखं पीक तुम्ही घेऊ शकताय की जमीन खोलवर भेगा पाडायला ते त्याच्यामुळं मदत होत्या. तर अशा पिकांची तुम्ही बेवड पिकं म्हणून निवड करा. आमच्या भागामध्ये हळदीचं पीक सुद्धा बेवड पीक म्हणून घेतलं जाते. हळद केल्यानंतर ऊस खूप चांगल्या पद्धतीने येतो असं शेतकरी म्हणतात. तर अशा पद्धतीने तुम्ही बे बेवड पिकाची जरूर निवड करा. ऊस पीक घेतल्यानंतर, लागण खोडा घेतल्यानंतर ॲटलिस्ट एक पीक गॅप ठेवून नंतर परत आपण ऊस पिकाची लागवड करणं आपल्याला गरजेचं आहे.